भक्तगणो नमस्कार. मला कालच लोणावळ्यामध्ये उभी स्वामींची एक मूर्ती आहे असा एक मठ आहे हे कळलं आणि आज ताबडतोब दुसऱ्या दिवशी म्हणजे इमिजिएटली या गुरुवारी मी शिवाजीनगर रेल्वे स्टेशन ते लोणावळा रेल्वे स्टेशनपर्यंत आम्ही प्रवास करून आलेलो आहोत. आणि आता इकडनं आपण त्या मठात जाऊया आणि सर्च करू की तिकडे आपल्याला काय काय गोष्टी बघायला मिळतात. मुख्य म्हणजे दर्शन आपल्याला कसं होतं, काय होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुपारी बारा साडेबाराच्या सुमारास महाप्रसादाचं पण वाटप करण्यात येतं, तर त्याचाही लाभ आपण घेऊयात आणि हा मठ एक्सप्लोअर करूया. ओके, चलो चलो मेरे साथ. लोणावळ्यामध्ये आल्यानंतर आपण रेल्वे स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर आपल्याला इकडे रिक्षा स्टँड दिसतं आणि रिक्षा स्टँडवरनं आपण नांगरगावकरता रिक्षा केलेली आहे. साधारणपणे सव्वाशे दीडशे रुपये रिक्षावाले घेतात आणि स्वामी भवन असं आपण जर सांगितलं तर आपल्याला ते स्वामी भवनच्या दिशेनं घेऊन जातील. जय श्रीराम. मित्रांनो, करंदीकरांच्या स्वामी भवन इथे आम्ही आलेलो आहोत आणि प्रशासनानं असं सांगितलं की तुम्हाला शूटिंग करता येणार नाही मंदिर परिसरामध्ये, त्यामुळे आम्ही लांबून हे मठाचं शूट केलेलं आहे. खूपच सुंदर असं मठ आहे, उत्तम असं बांधकाम आहे, कळस खूपच छान आहे आणि या सगळ्या इमारतीमध्ये स्वामींची खूपच सुबक, सुंदर, आकर्षक आणि आध्यात्मिक भाव चेहऱ्यावर असलेली मूर्ती ही खरं तर एक वैशिष्ट्यच म्हटलं पाहिजे. तर मंदिर प्रशासनानं परवानगी न दिल्यामुळे मला हा व्हिडिओ शूट करता आलेला नाही आहे, पण तरी पण तुम्ही इथे बघू शकता, इथे एक छोटीशी कमांड दिसते, लोक ये जा करतायत, तर ती प्रमुख जागा आहे किंवा रादर प्रवेशद्वार आहे आणि तिकडनं आपण अशा पद्धतीनं ह्या रस्त्यानी जे लोक जात आहेत तर अशा पद्धतीने आपण मंदिरात मंदिराच्या पलीकडनं प्रवेशद्वार आहे.
आणि खूपच भव्य असा हॉल आहे आणि स्वामींची उभी मूर्ती आहे, त्यामुळे खूप छान असं वाटलं. मी तसं जरूर तुम्हाला आग्रह करीन की तुम्हाला जर इथे येणं झालं, लोणावळ्यात जर कधी आलात तर अवश्य या स्वामी भवनाला भेट द्या. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, इकडे जी गर्द झाडीमध्ये शेड दिसते आहे तर तिथे मठातर्फे महाप्रसादाचं वाटप करण्यात येतं आणि भक्तांकरता जी वॉशरूमची वगैरे जी सोय आहे तर ती या मंदिराच्या बॅकसाईडला आहे. अशी व्यवस्थित काळजी प्रशासनानं घेतलेली दिसते.